हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण एक पाठ पाहणार आहोत. पाठाचे नाव आहे वडेश बहरला. आधी आपण हे वाचूया. चिंचपूर नावाचे गाव होते. गावाजवळ ओढा होता. तिथे एक झाड होते. झाडाचे नाव होते वडेश. वडेश उंच उंच वाढला होता. जणू काही आभाळाला भिडला होता. आजूबाजूला खूप खूप पसरला होता. फांदी फांदीवर पानेच पाने होती. पाने हिरवीगार होती. झाडाखाली थंडगार सावलीत बसायला फारच मजा यायची. झाडावर चिमणी, कावळा, खारुताई, मैना, राघू यायचे. किलबिल करत बोलायचे, गोड गाणी गायचे. वडेशला पाखरांची भाषा समजायची. तो पानांची सळसळ करून बोलायचा आणि फडफड करून रागवायचा. फा पाखरांना पिल्ले होती. चिमणीचे पिल्लू होते चिनू, कावळीणीचे पिल्लू होते कानू, पोपटाचे पिल्लू होते पिनू. पिल्ले लपाछपी खेळत, पारंबी पकडून झोका घेत, खूप दंगा करत. दुपारी वडेशची झोप मोडायची. तो वैतागून जायचा. पिल्लांवर रागवायचा. पिल्लांना सांगायचा, उन उडा उंच भुरी भुर, जा खूप दूर दूर, करता खूप कटकट, निघा इथून झट झटपट. आता आपण पुढचं पेज पाहूया. पिल्लांना वडेशचा राग यायचा. ती वडेशचे नाव आई बाबांना सांगायचे. नेहमी नेहमी पिल्लांचे बोलणे ऐकून पाखरांना वडेशचा राग आला. अचानक पाखरे दूर निघून गेली. इथे कोणी बोलायला नाही, कोणी खेळायला नाही, आता काय करावे? वडेशला एकटे एकटे वाटू लागले. हिवाळा संपला. ऊन तापू लागले. फांदी फांदीवर तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. ते हळूहळू मोठे झाले. मग पोपटी होत गेले. कोवळी पाने दिसू लागली. पाने हिरवीगार झाली. फांदी फांदीवर हिरवे हिरवे ठिपके दिसू लागले. ते हळूहळू लालसर झाले. मग फळे लालचुटूक झाली. जाता येता पाखरांना फळे दिसू लागली.
ती शीळ घालू घालून वडेशला हाक मारू लागली. वडेशला पाखरांची ओढ होती. रुसवा संपला होता. तो पाखरांना बोलवू लागला, या रे या सारे या, चटकन या पटकन या, लाल लाल फळे खाऊन जा. पाखरे बोलू लागली, येतो येतो पटकन येतो, हसत नाचत चटकन येतो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खातो. पाखरे वडेश जवळ आली. नवी घरटी बांधली. वडेश जवळ राहू लागली. वडेशला खूप आनंद झाला. मोठी झालेली पिल्ले पाहून वडेश वडेश बहरून आला. तर आवडली का तुम्हाला ही गोष्ट? तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याचा अर्थ समजून घेणार आहोत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.